जय जयाजी सद्गुरु ज्ञान सागरा, जय जयाजी सद्गुरु निर्विकारा, जय जयाजी सद्गुरु निराकारा, ब्रह्मादिकासी अगम्य, जय जयाजी सद्गुरु परात्पर, तू अससी निराधारासी आधार, उधळून नेसी पैल पार, अक्षयपदी बैसविसी, तुझे स्वरूप निर्गुण सर्वा परी तुझे आसन, कोण जाणे तुझे गुण ब्रह्मादिक भामावले. सद्गुरु महाराज की जय.
करू का थोडं वरी?
जमलेल्या सर्व गुरुभक्तांना सर्वप्रथम दत्त प्रगट दिनाच्या सर्वांना लाख लाख आनंदमय शुभेच्छा व तसेच आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य, प्रज्ञानाचे महामेरू असणारे दत्तभक्त पारायण बालयोगी श्री नित्यानंदबन महाराज, गुरु शंकरबन महाराज यांच्या सुद्धा चरणी मी नतमस्तक होऊन या ठिकाणी अखंड दत्तनाम सप्ताह व आज श्री गुरु जीवतारक दत्तप्रभू प्रगट दिनाच्या निमित्तानं जी काही माझ्या वाट्याला काही ही प्रवचन रूपाची सेवा आली आणि ही सेवा भगवंताच्या दरबारामध्ये करायला भेटली, ही एक खरोखरच परम भाग्याची गोष्ट आहे. कारण का तर काही काही गोष्टी भाग्यानुसारच मिळतात. साधूची संगत सुद्धा भाग्यानुसार मिळते. कारण का तर मोक्ष सिद्धांत आम्हाला सांगते, साधू मिळे भाग्यानुसार, अभाग्यासी कैसा दातार, पूर्व सुकृता विन साचार, संत संग घडना. कुठंतरी आपलं पूर्वीचं पुण्य पाहिजे, आपलं पूर्वीचं कुठंतरी सुकृत पाहिजे, म्हणूनच आपल्याला अशा संतांची संगत भेटते. आणि अशा संतांच्या संगतीमध्ये गेल्याशिवाय आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती सुद्धा होत नाही. म्हणून आपल्याला कुठंतरी आपलं भाग्य म्हणावं, म्हणून आपल्या अशा साधू संतांच्या संगतीमध्ये येऊन आपलं हे अखंड दत्तनाम सप्ताह जे आहे ते या ठिकाणी चालू आहे. आणि या ठिकाणी या संतांच्या मार्गदर्शनाखालीच हा जो काही आपल्या दत्तप्रभू महाराजाचा प्रगट दिन आपण साजरा करत आहोत. म्हणून यासाठी एका ठिकाणी महाराज सांगतात, आनंद सद्गुरु सर्वाशी आधारू, आनंद सद्गुरु सर्वाशी आधारू, अत्री ऋषी शरू उपासिला, अनुसयेच्या करी उभा ओंजळीत, प्रगट स्वयं ज्योत प्रकाश दिसत असे. बद्रिका आश्रमी झाला जय जयकार, आले ऋषीश्वर उत्सव करीती. बाळगीर स्वामी म्हणे अवतार गुरुचा, बापूजीचा संशय निरसला. कारण का तर आज जो भगवंत निर्गुण होता आणि हे निर्गुणाचा सगुण का झाला तर मायेत भुलला जीव म्हणून अवतरले देव.
अत्रीचा नंदन म्हणती सर्व, परंतु नेणती मूळ वार्ता. या त्या भगवंताला तिथं निर्गुण अवस्थेमध्ये असताना हा जीव इकडे मायेमध्ये पडलाय आणि या मायेच्या भोवऱ्यामध्ये पडून हे जे काही 84चं बंधन या जीवाला लागलंय, या बंधनामधून कुठेतरी या जीवाला मोकळं करावं, या जीवाला कुठेतरी त्या बंधनाच्या बाजूला करून आपल्या त्या निर्वाणी सुखाला प्राप्त करावं. कारण का तर हे जीव कोणी परका नसून आनंद जीवाचा आणि जीव आनंदाचा संबंध मुळीचा विरळा जाणं असा हा त्या भगवंताचाच अंश असणारा जीव या कर्मभूमीला येऊन या मायेच्या बंधनामध्ये अडकल्यामुळे भगवंताला तो निर्गुणाचा सगुण व्हावा लागलाय. आणि हे दिवस म्हणजे आजचा दिवस होय. म्हणून आजचा दिवस आपल्या गुरुभक्तासाठी अतिशय आनंदाचा आहे. का आनंदाचा आहे? तर आजच्याच दिवशी तो भगवंत आपल्यासाठी फक्त केवळ या जीवाच्या उद्धारासाठी कर्मभूमीवर अवतार घेतले. कारण का अवतार घेतले? तर आपल्या पाठीमागे लागलेलं बंधन, इथं भगवंत या ठिकाणी आले, इथं येण्याचं कारण एकच आहे, फक्त आपल्या पाठीमागे लागलेलं जे काही बंधन आहे, जे काही अविद्येची फेरी आहे, जी काही या 1,84,000चं बंधन आहे, या बंधनामधून मोकळं करून या जीवाला त्या भगवंताच्या निर्वाणीच्या सुखाला नेवाव, एवढाच हेतू त्या भगवंताचा प्रगट होण्यामागला आहे. म्हणून एक ते म्हणून बाळगीर महाराज सांगतात की हे आनंद सद्गुरू सर्वाशी आधारू, सर्वांचं मूळ असणार कोण आहे तर ते आनंद नाम आहे. कारण काय आहे तर आनंद नाम मूळ सिंचन करिता वृक्ष ओला होता वेळ नाही. कारण का तर मूळ असणार ते आनंद होय आणि त्या मुळाला जर आपण पाणी घातल्या तर त्या आनंद नामाचं वृक्ष व्हायला वेळ लागत नाही. म्हणून ते आनंद असणार मूळ आहे. ते आनंद हा या सगळ्याच ब्रह्मांडाला, सगळ्या सृष्टीला, नवे नवे सगळ्यापासून सगळ्याचाच तो अनंत ब्रह्मांडाचा दाता ते मूळ आहे. मूळ त्या मुळीला जर आपण त्या भावानं, भक्तीनं त्या नामाचं जर चिंतन केलं तर निश्चितपणे या जीवाच्या पाठीमागं लागलेलं हे जन्म मरणाचं बंधन तुटते. कारण का तुटते तर महाराज सांगतात, अनंत सृष्टीचा दाता, अनंत ब्रह्मांडाचा पिता, अनंत भक्त उद्धरिता तो कोण आहे तर आनंद मालक आहे. आणि त्या आनंद मालकानंच हे दत्त महाराज जे इकडे अवताराला आलेत. आनंद म्हणे आनंद कंदासी, आपण जावे बद्रिका आश्रमासी, अत्री अनुसयेच्या कुळाशी अवतार घेईजे. त्या आनंद मालकानंच हे आनंदाचा कंद असणारा कोण? दत्तात्रय महाराज. या दत्तात्रय महाराजाला त्या आनंद महाराजानं सांगितलं की बाबा तुम्ही आता इथून जा आणि जाऊन त्या बद्रिका आश्रमावर अनुसया माता अत्री ऋषी आहेत त्यांच्या कुळाला तुम्ही जाऊन तुम्ही त्या ठिकाणी अवतार घेऊन जे जे काही आपले जीव या बंधनामध्ये पडले त्या जीवाला जाऊन तुम्ही उद्धरण्याचं काम करा. म्हणून त्या आनंद मालकाची ज्यावेळेस आज्ञा या आनंद कंदाला म्हणजे दत्त महाराजाला झाली त्यावेळेस दत्त महाराज या ठिकाणी प्रगट झाले. म्हणजेच आजचा दिवस होय.
आणि इथं येऊन जे काही मग आता भक्ताचा उद्धारण्याचं जे कार्य त्यांनी हाती घेतलं की यदुराजासारखे असतील किंवा पुन्हा जनार्दनासारखे असतील, त्या भक्ताला समोर घेऊन आपल्यासारख्या अनेक अज्ञान पामराला त्यांनी परज्ञान सांगितलंय आणि त्या परज्ञानाच्या मार्फतच आपण या जीवाची मुक्ती करून घेऊ शकतो. म्हणून या ठिकाणी आजचा दिवस असणारा काय होय तर आनंद सद्गुरू सर्वाशी आदरू सर्वाचा.